शिंदोडी विका विविध कार्यकारी सोसायटीच्या आज लाभांश वाटपच्या निमित्त सर्व सभासदांचे मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि आज एकूण टोटल एकूण लाभांश हे 8,71,795 रुपये 50 पैसे. तर एकूण सभासदांच्या खाते वर्ग केलेलं रक्कम आहे 6,42,143 रुपये 50 पैसे जमा केलेत, खाते बचत खाते जमा केलेत. उर्वरित लोकांना आपण रोख स्वरूपात वाटप करणार आहोत.
आपली शिंदोडी विकास सेवा सहकारी संस्था 1963मध्ये स्थापन झालेली आहे. संस्था स्थापन झाल्यापासून आज तागायत आपल्या संस्थेला लाभांश वाटणं हे कर्ज परतफेड आणि कर्ज वाटप याच्या दोन्ही जो समतोल असतो त्या समतोलाच्या काही अडचणीमुळं लाभांश आतापर्यंत वाटता येत नव्हता, परंतु आपल्या संस्थेने गेल्या 10 ते 15 वर्षात जी प्रगती केली आहे त्या म्हणजे नफा वाटणीची किंवा वसुलीची, यातून संस्थेला लाभांश वाटणं शक्य झालेलं आहे. या लाभांश वाटपाबद्दल सर्व संचालक मंडळाचं चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, सचिव असतील, या सर्वांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असा आभार व्यक्त करतो आणि उत्तरोत्तर अशीच आपल्या संस्थेची प्रगती होत जावी अशी सदिच्छा या ठिकाणी या निमित्तानं व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या संस्थेचे संस्थापक संचालक आपल्या गावचे माजी सरपंच रंगनाथराव वाळुंज यांच्या शुभ हस्ते आपण हा कार्यक्रम या ठिकाणी होता, तो कार्यक्रम या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी संपन्न झालेला आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
शिंदोडी विकास सेवा सोसायटीच्या सर्व सभासद, संचालक आणि आपल्या संस्थेच्या वतीने आपल्या सर्व सभासदांना आपल्या जो जी शेअर्स रक्कम आहे, शेअर्स रकमेच्या 15% रक्कम आपण लाभांश म्हणून वाटप करतो आहे. मागील 10 वर्षापासून संस्था आपल्या ताब्यात आल्यापासून आपल्याकडे ज्यावेळेस संस्था आली त्यावेळेस आपली संस्था 50 लाख रुपये तोट्यामध्ये होती. मागील 10 वर्षामध्ये जे संचालक मंडळ होतं, मागील संचालक मंडळ, सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्वांनी जी काय मेहनत घेतली आणि सर्व सभासदांनी जे वेळेवर कर्ज फेडलं, कर्जदारांनी जे वेळेवर कर्ज फेडलं, त्यामुळे आपली संस्था आज 58 लाख रुपये नफ्यामध्ये आलेली आहे. आणि ही संस्था नफ्यामध्ये येण्यामध्ये खरोखर सर्व कर्जदारांचं प्रथमतः मी ऋण व्यक्त करतो आणि सर्व संचालक मंडळ आणि आत्तापर्यंत जे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक ज्यांनी जी मेहनत घेतली सर्वांनी, त्यामुळे आपली संस्था आज 58 लाख रुपये नफ्यामध्ये आलेली आहे आणि त्यामुळेच आपण हा लाभांश वाटू शकतो. या निमित्तानं मी सर्व सभासदांना विनंती करतो की यापुढे आपण ह्याच स्वरूपामध्ये कर्ज भरण्यामध्ये आपण असं सहकार्य करावं. लाभांश वाटपाची ही प्रक्रिया आपण दरवर्षी कायम चालू ठेवू शकतो. जर आपल्या संस्थेची परिस्थिती चांगली राहिली तर नक्कीच त्याचा फायदा सर्व सभासदांना झाल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं मी परत एकदा सर्व सभासदांना धन्यवाद देतो आणि या.